नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhyas Alert या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक 17 नोव्हेंबर 2025. तर पाहणार आहोत आपण आजच्या चालू घडामोडी. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. अतिशय महत्त्वाचे आणि निवडक निवडक प्रश्न असणार आहेत, जे की तुम्हाला कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये डायरेक्ट विचारले जाऊ शकतात. तर बघा, आजचा पहिला प्रश्न आहे, नुकताच 2025चा जागतिक क्षयरोग अहवाल कोणत्या संस्थेने प्रसिद्ध केला आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे ऑप्शन ए, WHO. Okay, म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन या संस्थेने नुकताच 2025चा क्षयरोग अहवाल प्रसिद्ध केला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा, नुकताच प्रसिद्ध झालेला 2025चा जागतिक क्षयरोग अहवाल वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने प्रकाशित केला आहे. ओके, चला प्रश्न क्रमांक 2 आहे बघा, गरुड एअरफोर्स सेना सराव. गरुड एअरफोर्स हा जो सेना सराव आहे तो कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो? तर बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन डी, भारत आणि फ्रान्स. ओके, तर बघा, भारत आणि फ्रान्स या दोन देशादरम्यान गरुड एअरफोर्स ची जी एक्झरसाईज आहे, गरुड एअरफोर्स एक्झरसाईज ही दरवर्षी होत असते. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, गरुड एअरफोर्स ही भारत आणि फ्रान्स या दोन देशादरम्यान आयोजित होते. ओके, तर चला प्रश्न क्रमांक 2 बघूया, 3 बघूयात आपण. बघा, आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येतो? त्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन बी, दरवर्षी आपण 17 नोव्हेंबर रोजी आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस साजरा करतो. ओके, तर बघा, याचा उद्देश म्हणजे हा दिवस साजरा करण्यामागील उद्देश म्हणजे बघा, जगभरातील विद्यार्थ्यांच्या हक्कांचे रक्षण, शिक्षणाचे महत्त्व आणि विद्यार्थी एकता याबद्दल जागरूकता निर्माण करणे हा आहे. ओके, तर उद्देश लक्षात ठेवा. बघा, प्रश्न क्रमांक 4 बघूयात आपण. महिलांसाठी दुर्गा ड्रोन स्क्वॉड्रन खालीलपैकी कोणी सुरू केली आहे? तर बघा, महिलांसाठी दुर्गा ड्रोन हे स्क्वॉड्रन हे जे आहे ते BSFने चालू केले आहे. ओके, तर ऑप्शन बी याचं उत्तर असणार आहे BSF म्हणजेच बॉर्डर सिक्युरिटी फोर्स. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात आपण. प्रश्न क्रमांक 5 बघा, 15व्या जागतिक क्रीडा शिखर परिषदेचे आयोजन कोण करणार आहे? बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन ए, FICCI. Okay, ही जी संस्था आहे म्हणजेच फिक्की या नावाची संस्था ही 15व्या जागतिक क्रीडा शिखर परिषदेचे आयोजन करणार आहे. ओके, तर लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 6 बघूयात आपण. खालीलपैकी कोणाला 2024चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे? ओके, तर अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याचं उत्तर आहे राम सुतार. ओके, म्हणजेच ऑप्शन सी याचं उत्तर असणार आहे. राम सुतार यांना नुकताच 2025मध्ये 2024चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे? ओके, तर हा जो पुरस्कार आहे तो लक्षात ठेवा, 2024चा आहे आणि यावर्षी हा प्रदान करण्यात आला आहे. तर बघा, ज्येष्ठ शिल्पकार राम वंजी सुतार यांना 2024साठी महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आला आहे. तर बघा, हा जो पुरस्कार आहे तो महाराष्ट्र शासनाचा सर्वोच्च नागरी सन्मान आहे. ओके, चला प्रश्न क्रमांक 7 बघूयात आपण. ओमेन ड्रोन हे कोणत्या दोन देशांनी विकसित केले आहे? तर बघा विद्यार्थी, महत्त्वाचा प्रश्न आहे हा. ओमेन ड्रोन या नावाचे ड्रोन जे आहे ते नुकतेच कोणत्या दोन देशांनी विकसित केले आहे? तर त्यांचं नाव आहे ऑप्शन डी, म्हणजेच अमेरिका आणि संयुक्त अरब अमिराती म्हणजेच UAE. Okay, तर बघा, अमेरिका आणि संयुक्त अरब अमिराती या दोन देशांनी ओमेन ड्रोन या नावाचे ड्रोन विकसित केले आहे. ओके, तर लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 8 बघूयात आपण. मिगुली चेंबा हे नुकतेच कोणत्या देशांची पंतप्रधान बनले आहेत? तर बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन ए, टांझानिया. तर टांझानिया या देशाचे नुकतेच मिगुली चेंबा हे पंतप्रधान बनले आहेत. ओके, तर लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 9 आहे, दुरुस्ती विधेयकांवरील संयुक्त संसदीय समितीचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बघा, त्यांचं नाव आहे अपराजित सारंगी. ओके, तर ऑप्शन बी याचं उत्तर असणार आहे. अपराजित सारंगी यांची नुकतीच दुरुस्ती विधेयकांवरील संयुक्त संसदीय समितीचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. ओके, चला प्रश्न क्रमांक 10 बघूयात आपण. नोव्हेंबर 2025मध्ये बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाने बहुमत मिळवले आहे? तर बघा, याचं उत्तर आहे ऑप्शन ए, NDA. Okay, तर NDAने बहुमत मिळवले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.